लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. या कुंभनगरीमध्ये त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी त्र्यंबकेश्वर महादेवांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेतो आणि आजच्या या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले लाडके मंत्री गिरीशभाऊ महाजन, सुनीलजी बच्छाव, सीमाताई हिरे, राहुलजी ढिकले, बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावजी, आपले त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष पदाचे अतिशय लोकप्रिय उमेदवार श्री कैलाश घुले, या ठिकाणी इगतपुरीच्या आपल्या उमेदवार श्रीमती मधुमालती बेंद्रे, मंचावर उपस्थित असलेले सुयोग वाडेकर, तेजस इरणे, विराज मुळे, पुरुषोत्तम लोहगावकर, महेश श्रीमाळ, संजय इंदुलकर, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय विष्णुपुरी महाराज, शांतिगिरी महाराज, दुर्गानंद ब्रह्मचारी, सागरगिरी महाराज, महंत गणेशानंद सरस्वती, महंत अजयपुरी महाराज, महंत देवेंद्रगिरी महाराज, महंत स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती, मंचावरील कुठल्या पूज्य महंत गुरुजनांचं नाव सुटलं असेल तर त्यांची क्षमा मागतो. सर्व मंचावरील पूज्य महंत गुरुजन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात आणि प्रचाराचा नारळ हा अतिशय प्रमुख असं देशातलं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर महादेवाची आराधना करून तिथल्या गणेशापुढे हा नारळ वाढवलेला आहे आणि तो नारळ वाढवून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आई गोदावरी ही आमच्या संस्कृतीची वाहक आहे. गंगेच्या आणि गोदेच्या तीरावर आमची सनातन संस्कृती उभी राहिली आहे आणि आज जगातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून या सनातन संस्कृतीला पाहिलं जातं आणि या सनातन संस्कृतीमध्ये आमच्या ज्योतिर्लिंगांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि देशामध्ये महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्या ठिकाणी 5 ज्योतिर्लिंग आहेत आणि त्र्यंबकेश्वरांसारखं एक आद्य ज्योतिर्लिंग जिथनं आई गोदेनी प्रकट होऊन आपल्याला आशीर्वाद दिलाय आणि खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम भूमी करण्याकरता आई गोदावरीनी ज्या ठिकाणी अवतरण केलंय अशा प्रकारची पुण्यभूमी आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, हनुमंतांच्या विचरणाने पावन झालेली, आई सीता आणि लक्ष्मणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशा प्रकारची भूमी आणि या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आज आपल्यामध्ये आलो असताना मला अतिशय आनंद होतोय. बंधू भगिनींनो, 2 तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या माध्यमातून पुढच्या 5 वर्षाकरता आपला कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय आपण करणार आहोत. आज मला आनंद आहे की श्री कैलाश घुले यांच्यासारखा एक उमेदवार हा आपण त्र्यंबकमध्ये दिलाय, जे अनुभवी आहेत, जे इंजिनियर आहेत, जे यापूर्वीचे अनेक कुंभमेळे ज्यांनी बघितलेले आहेत, पूर्वीही मंदिरचे ट्रस्टी होते, आजही ट्रस्टी आहेत. एक प्रकारे कामाचं विजन, कामाची दृष्टी असलेला अशा प्रकारचा एक उमेदवार आपण आणि आपले सगळे इतर नगरसेवक पदाकरता उमेदवार दिले आहेत. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोण कमी कोण जास्त हे करता आलो नाही, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला मंत्र दिला आहे, विकास भी और विरासत भी. विकास आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी सोबत चालल्या पाहिजेत. हा मोदीजींचा मंत्र आहे, हा आमचा वारसा आहे, सनातन वारसा आहे. आमची वारसा स्थळं ही उत्तम असली पाहिजेत आणि मोदीजींनी ती वारसा स्थळं उत्तम करून दाखवली. आणि आज या कुंभाच्या निमित्ताने संपूर्ण जगातनं आमच्या नाशिकमध्ये आणि आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये त्या ठिकाणी सनातनाला मानणारे असे करोडो करोडो लोक येणार आहेत. आणि म्हणून आपली नगरी सुसज्जित ठेवायची आहे, पण केवळ तेवढ्या पर्वापुरतं ती सुसज्जित ठेवायची नाही, तर भविष्याकरता देखील त्र्यंबक नगरीत आल्यानंतर एक पावित्र्य वाटलं पाहिजे. आपण एका पवित्र नगरीमध्ये आलो आहोत.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.